नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चला, तर आज आपण राजमा कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, ही राजमाची भाजी आहे. तिला आपण चांगली रात्री भिजत घातली होती. त्यानंतर तीन ते चार पाण्यामध्ये आपण चांगली धुवून घेतलेली आहे. आणि चला तर बनवायला आपण सुरुवात करूया. मी इथे थोडे कांदे घेतलेले आहेत कटिंग करून, चार ते पाच कांदे घेतलेले आहेत कटिंग करून आणि तीन ते चार मी टोमॅटो घेतलेले आहेत. तर चांगले आपण त्याला बारीक करून घेऊया. आपल्याला अजिबात वाटण नाही करायचं, बिन वाटणाचंच बनवायचं आहे. चला तर आपण याला चांगलं बारीक करून घेऊया. बघा, कांदा जो आहे तो एकदम बारीक आपण केलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटो पण बारीक करून घेऊया. चला तर टोमॅटोला पण आपण बारीक करून घेऊया. ते टोमॅटो पण आपण बघा चांगला बारीक करून घेतलेला आहे. आणि जर तुमच्याकडे हे नसेल बारीक करायला तर तुम्ही मिक्सरमध्ये कांदा पण बारीक करून घ्या आणि टोमॅटो पण बारीक करून घ्या, मिक्सरला लावून घ्या. चला तर आपण इथे कढई ठेवली आहे गरम करायला. त्यामध्ये मी तेल घालते. हे बघा, दोन पळी तेल घातलेलं आहे. दोन ते तीन पळी आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की आपण फोडणी द्यायला कशी द्यायची, कशा पद्धतीत द्यायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. आपलं तेल जे आहे ते गरम झालेलं आहे. थोडीशी मोहरी घालूया, थोडंसं जिरं घालूया. त्यानंतर आपल्याला तर थोडंसं मी आलं घेतलंय बघा, थोडंसं आलं घेतलेलं आहे, चांगलं हे किसून आलं आलं घेतलेलं आहे आणि ठेचलेलं आहे लसूण थोडासा आणि कोथिंबीर. चला हे सगळं तेलामध्ये घालूया आपण, चांगलं फ्राय करूया. बघा, अद्रक लसूणची ना पेस्ट टाकली ना की वास एकदम छान येतो. हे बघा, आपल्या अद्रक लसूणची पेस्ट चांगली अशी फ्राय झालेली आहे. लगेचच आपल्याला जो कांदा जो आहे ना बारीक चिरलेला तो यामध्ये घालायचा आहे. कांद्याला पण चांगला गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करायचे. त्याचे कांदा जो आपला आहे तो अजिबात कच्चा नाही राहिला पाहिजे, चांगलं फ्राय करून घ्या त्याला. तर आपला इथे कांदा चांगला फ्राय झालेला आहे. एक दालचिनीचा आपण तुकडा घेतलेला आहे तो यात घालूया आणि तेजपत्ता घेतलेला आहे एक, तो आपण यामध्ये घालूया. चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा, आपला जे कांदा जो आहे तो चांगला फ्राय झालेला आहे. लगेच आपल्याला यामध्ये टोमॅटो जो आपण टोमॅटो पण आपण चांगला फ्राय करून घेऊया. आणि यावरती आपण थोडं पाच मिनिटं आपण झाकण ठेवूया.
आणि गॅस स्लो ठेवूया. तर चला तर आपण बघूया. हे बघा, कांदा जो आहे ना, कांदा आणि टोमॅटो तो चांगला फ्राय झालेला आहे. हे बघा, तेल सुटलंय चांगलं. आता आपल्याला काय करायचंय, मी ते दीड चम्मच मीठ घेतलेलं आहे आणि एक चम्मच मी धन्याची पावडर, थोडीशी हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच, एक चम्मच मी गरम मसाला घेतलेला आहे आणि दोन चम्मच मी लाल तिखट घेतलेला आहे. ते आपण यामध्ये घालूया. चांगलं असं मिक्स करून घेऊया. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आला पाऊस. आपला मसाला जो आहे तो चांगला फ्राय झालेला आहे आणि आपले ते आपण राजमा घातलेला आहे, त्याला चांगला असा मिक्स करून घेऊया. हे बघा, आपल्याला वाटणाची अजिबात गरज लागणार नाहीये. हे बघा, आणि यामध्ये आता आपल्याला काय करायचंय, एक ग्लास पाणी घेतलेला आहे तो घातलाय मी यामध्ये. त्यानंतर आणखीन एक ग्लास पाणी घालणार आहे. हे बघा, आणि आपल्याला चांगले शिजून घ्यायचं आहे. यावरती मी लगेच झाकण घालते आणि आपण याला चांगलं शिजून घेऊया. हे बघा, आपली राजमा भाजी जी आहे हे बघा चांगली शिजलेली आहे. तुम्हाला दाखवते. हे बघा, चांगली शिजलेली आहे. जर तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही राजमा भाजी बनवून बघा, बिन वाटण केले अशी पण बघा आपली किती जाडसर भाजी झालेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.